नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा काळोखी पौर्णिमा भाग सव्वीस. त्याचवेळी तुझ्या वाड्याबद्दल गावात कुजबूज सुरू झाली. भैयासाहेबांना लोकांनी दूर लोटले. या सर्व गोष्टी एकाच वेळी झाल्या. भैयासाहेबांचे लग्न, डॉक्टर अगस्तींचा शिवदुर्गमध्ये प्रवेश व वाड्यासंबंधी अफवा, या सर्व गोष्टी वेगवेगळ्या होत्या व त्या एकाच वेळी केवळ कर्मधर्म संयोगाने घडल्या होत्या की त्यांचा एकमेकांशी संबंध होता? संबंध असला तर कसा व त्यांचे मूळ कोठे होते? या सर्वांच्या मुळाशी माई किंवा अगस्ती यांच्यापैकी कोणीतरी असले पाहिजे. माझ्याजवळ त्यावेळी कॅमेरा होता. मी त्या दोघांचे फोटो घेतले. माई सहज फसल्या व फोटोसाठी खाली आल्या. पण हा अगस्ती किती आढेवेढे घेत होता ते आठवतं का तुला? भैयासाहेब नसते तर तो कदाचित फोटोसाठी आलाही नसता. पण त्या ग्रुपमध्ये तो आला. मी मुंबईत आलो व माझ्याबरोबरचे काही मित्र आता डॉक्टर झाले होते. त्यांच्याकडे या गोष्टींची चौकशी केली आणि रेखा, माझ्या कल्पनेबाहेर मला यश मिळाले. डॉक्टर अगस्तीला तर दोघांनी ओळखलेच, पण या माईंनाही ओळखले. चार वर्षापूर्वी सायनला या अगस्तीचे नर्सिंग होम होते व तेथेच ही माईही कामाला होती. तेथे फार वाईट प्रकार घडले. पोलीस चौकशी झाली. काही डॉक्टर मंडळींनी मध्यस्थी करून प्रकरण आतल्या आत मिटवले. या माईचा नवराही तेथेच कामाला होता. तिने भैयासाहेबांना सांगितले ते अर्धसत्यच होते. तो व्यसनी होता, तिचा छळ करीत असे, हे सर्व खरं आहे. पण तो मेलेला नाही, जिवंत आहे. ही माई त्याच्यापासून पळून आलेली आहे. या वाक्याचा भयंकर अर्थ रेखाच्या मेंदूत शिरायला वेळ लागला व मग तिने आपले तोंड झाकून घेतले. म्हणजे भैयासाहेबांचा विवाह? नाही, तो विवाह कायदेशीर नाही. माईंनी त्यांना त्यापासून शेवटपर्यंत फसवले आहे. कापऱ्या आवाजात रेखा म्हणाली. आणि नंदन?
भैयाजींना हे कळले असेल का नाही? नाही. तेवढ्या बाबतीत तरी त्यांना शेवटपर्यंत अज्ञानाचे समाधान मिळाले हे देवाचे आभारच आहेत. कळलं असतं तर ते कधीही गप्प बसले नसते. त्यांनी विवाह केला तो रूढीला सोडून असेल, पण त्यात काही गैर नव्हते. तर मग या अगस्तीलाही माई कोठे आहे हे माहीत होते. पण जोपर्यंत ती एक साधी स्वयंपाकीण म्हणून काम करीत होती तोपर्यंत त्याला त्यात काही स्वारस्य नव्हते. पण माईच्या माईसाहेब झाल्या, लक्षाधीशाची पत्नी झाल्या व मग सारे बदलले. त्याने माईंना ताबडतोब पत्र लिहिले असणार. आपण ती कल्पना करू शकतो. सुखाच्या शिखरावर पोहोचलेल्या, स्वतःची पाठ थोपटून घेणाऱ्या माईकडे एक दिवशी हे पत्र त्यांच्या हाती पडले. त्यात जुन्या आठवणी असतील व सर्वांचे कुशल असेल. माईच्या हयात असलेल्या नालायक नवऱ्याचीही खुशाली त्यात असेल यात नवल नाही. त्यांना एकदम अटॅक आला. त्यांचे पूर्वायुष्य त्यांच्यापर्यंत येऊन पोहोचले होते. इतर वेळी भैय्यासाहेबांना वाटेल तसे खेळवणाऱ्या माई, त्यांना भैय्यासाहेबांचा स्वभाव पुरेपूर माहीत होता. भैय्यासाहेबांच्या कानावर या गोष्टीचे नुसती कुणकुण जाऊ द्या की संपले सारे. त्यांनी घाईघाईने उत्तर लिहिले असेल. कदाचित त्यात दयेची याचनाही केली असेल. पण त्यांना अगस्तींचा स्वभावही माहीत होता व दयेची फारशी आशाही नव्हती. हाती एवढे अनायसे चालून आलेले घबाड तो बरा सोडील. पैशाची देवघेव झाली. भैय्यासाहेबांच्या डायरीवरून आपल्याला आता हे समजते. तिजोरीच्या किल्ल्या तर माईंनी माईंच्याच स्वाधीन केल्या होत्या व पैशाचा कधी हिशेबही विचारला नव्हता. अगस्तीच्या मागण्या व पैशांची देवाण हा प्रकार खरोखर किळसवाणा आहे. ब्लॅकमेल हे सर्वात वाईट पाप आहे. पण ते त्याहीपेक्षा घाणेरड्या पापावर पांघरूण घालीत असते. शेवटी हा अगस्ती शिवदुर्गला येऊन स्थायिक झाला. इतके दिवस तो माईची दखल फक्त पत्रापत्री घेत होता.
पण मला वाटते हातात बिनतक्रार सहजासहजी येणाऱ्या रकमांनी त्यालाही आश्चर्य वाटले असले पाहिजे. तेव्हा ही सोन्याची खाण आहे तरी कशी हे पाहण्यासाठी तो प्रत्यक्ष जागेवरच हजर झाला. माईंच्या खर्चाने व पैशावर. अर्थात माईंच्या. म्हणजे एखाद्या कोळ्याच्या जाळ्यात सापडलेली एखादी माशीच होती. त्याच्यासमोर अगस्तीच्या हातातले त्या एक साधे खेळणे बनल्या असल्या पाहिजेत. माईच्या हाती आलेल्या अफाट पैशाने त्याचे डोळे दिपले असले पाहिजेत व त्याच्या मनातली असुरी महत्त्वाकांक्षा जागी झाली असली पाहिजे. माईच्या हाती व अर्थात पर्यायाने त्याच्या हाती हा गडगंज पैसा येण्याच्या वाटेत दोनच अडचणी उभ्या होत्या. एक भैय्यासाहेब व दुसरी तू, रेखा. तुम्ही दोघे दूर झालात की त्याला रान मोकळे. मधून मधून मिळणाऱ्या या हजार दोन हजार रुपयांनी त्याची भूक भागत तर नव्हतीच. एखाद्या रक्तपिपासू जनावरासारखा तो चिकटला होता. गावात येताच त्याला दिसले की विवाहामुळे भैय्यासाहेब आधीच एकटे पडलेले आहेत. त्यांची जुन्या ओळखीची माणसं त्यांच्यापासून लांब झाली आहेत व भैय्यासाहेबही आपल्या मानी स्वभावामुळे कोणाकडे फिरकणार नाहीत. वाड्यातली जुनी गडी माणसं माईंना डोळ्यासमोर नको होती हे तर स्वाभाविकच होते. कारण ज्यांनी माईंना स्वयंपाकिणीची चाकरी करताना पाहिलं ते त्यांना मालकीण म्हणून स्वीकारायला अर्थात नाखूष होते. या अगस्तीलाही भैय्यासाहेबांच्या जीवाला जीव देणारी इमानी माणसं त्यांच्या आसपास नको होती. व पाहता पाहता वाड्यात बदल झाला. सगळीकडे नवे चेहरे आले. कारण या अगस्तीने आपला अघोरी बेत मनाशी आधीच आखला होता. सरदेशमुखांच्या घरची ही जुनी हकीकत गावात सर्वांच्या परिचयाची होती. पण ती एक ऐतिहासिक दंतकथा होती. या दंतकथेच्या सांगाड्यावर आता खरी मज्जा चढवण्याची कल्पना या अगस्तीच्या अचाट मेंदूत आली. वाड्यातील नोकरांची बदली ही त्याची पूर्वतयारीच होती. आणि त्याच वेळी गावातल्या लोकांना भैय्यासाहेबांच्या वाड्यापाशी आता खरोखरच काही काही दिसायला लागले.
ऐकू यायला लागले. आणि हा अगस्ती सर्वांना, तुला देखील, भैय्यासाहेबाबद्दल मला काळजी वाटते असल्या सूचना देऊ लागला. त्याला पुढची तयारी करायची होती व त्यासाठी त्याने भैय्यासाहेब व माईंना तीन चार दिवस मुंबईला पाठवले. पण हा डाव मात्र त्याच्या अंगलट आला. इतके दिवस दैव त्याचे पाठीराखण करत होते. तो मनात आणेल ते सर्व घडत होते. पण आता देवाने पाठ फिरवली. माझी व भैय्यासाहेबांची गाठ पडली. त्यांनी आनंदाने आपल्या विवाहाला पसंती दिली. शिवदुर्गला येताच त्यांनी माईंना व डॉक्टर अगस्तींनाही आनंदाची बातमी मोठ्या खुशीने सांगितली असेल. पण त्या दोघांना, त्यातल्या त्यात अगस्तीला तो अगदी वज्रघात वाटला असेल. खरं म्हणजे माझ्या प्रवेशावेळी या सर्व प्रकरणात झाला. आतापर्यंत सांगितलेले सर्व मी मागाहून बांधलेले अंदाज आहेत. येथे येताच त्या दोघांचे वागणे, मला अगस्तींनी दिलेली भैय्यासाहेबाबद्दलची धोक्याची सूचना, वाड्यातल्या गोष्टींचा प्रवादाबद्दल अगस्तीने घेतलेली तटस्थ भूमिका, हे सर्व काही मागाहून मला उलगडले. मला असे वाटले की शेवटपर्यंत त्याने माईला आपल्या विश्वासात घेतले नव्हते, कारण त्या भरवशाच्या नव्हत्या. भैय्यासाहेबांचे पत्र तू मला दाखवलेस. त्यावेळच्या माझ्या वागणुकीचे तुला आश्चर्य वाटले असेल. पण अशा गोष्टींचा मी धिक्कार धिक्कारीत नाही याचे तुला नवल वाटले असेल. रेखा, ते अगदी माझ्या ओठापर्यंत आलं होतं, पण मी करीत असलेला शोध माझ्या डोळ्यासमोर आला व मला एकदा वाटले, एखाद्या वेळी तू शिवदुर्गला जाशील. माझ्या तोंडून न कळत या सगळ्याचा उच्चार व्हायचा व ही बदमाशांची जोडी पळून जायची. पण नंदन, भैय्यासाहेबांना तुम्ही अंधारात ठेवले माईबद्दल? रेखा, त्यांना सांगून काय फायदा झाला असता? मला सांग, उलट त्यांना केवढ्या यातना झाल्या असत्या. आत्ताच त्यांना लोक वाळीत टाकल्यासारखे वागत होते. पण भैय्यासाहेबांना त्यांचा राग येत असला तरी अपमान वाटत नव्हता. लोकांना न रुचणारी गोष्ट त्यांनी केली होती, पण ती उजळ माथ्याने केली होती.
आता माईंचा इतिहास उजेडात आला असता तर? तूच कल्पना कर त्यांच्या मनस्थितीची. असह्यपणे मान हलवण्यासा हलवण्याची रेखा काहीच बोलू शकली नाही. पण रेखा, ते इतक्या लवकर भैय्यासाहेबांविरुद्ध काही करतील याची मला कल्पना नव्हती. तू तार घेऊन माझ्याकडे आलीस आणि मी चकित झालो. माझ्या मनाची स्थिती वर्णन करण्यासारखी राहिली नाही. मागाहून मी त्याच्यावर किती विचार केला असेल म्हणून सांगू? भैय्यासाहेबापासून मी माईंचा विश्वासघातकीपणा लपवला हे चांगले केले का वाईट केले माझे मलाच समजत नाही. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.